Audio Jungle. Audio Jungle.
सर्वप्रथम मला वेळोवेळी माझे पत्रकार बांधव आणि भगिनी सहकार्य करतात, त्यासाठी आपल्या सर्वांचा मनापासून आपली बहीण आभार मानते. आणि कालचा जो निर्णय न्यायदेवतेने एका महिलेवर विरोधकांनी जो आघात केला आणि न्यायपालिकेने त्याला न्याय देण्याचा न्याय देण्यात आला, त्यासाठी सर्वप्रथम न्यायदेवतेचे आभार मानते. सोबतच आज हा जो एक विजय आपण सगळेजण बघत आहात, माझी माहिती रश्मी बर्वे म्हणून नागपूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आपलं हे प्रकरण गाजलं आणि याच्यामध्ये एका महिलेचा, अनुसूचित समाजाच्या महिलेचा जो विजय झाला हा फक्त माझा विजय नसून हा सत्याचा विजय झाला आणि हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे देशाला संविधान प्रदान केलं त्या संविधानाचा आज खऱ्या अर्थाने विजय झालेला आहे, असं आज मला सर्व पात्र पत्रकार बांधवांना म्हणायला आवडेल. सर्वप्रथम ज्या पद्धतीने मागच्या तीन चार महिन्याच्या पूर्वी जे कटकारस्थान रचलं आणि या सूडबुद्धीच्या आघाताने एका महिलेवर अशा पद्धतीने एक षडयंत्र रचून माझी व्हॅलिडिटी ही रद्द करण्यात आली. मला विरोधकांना विचारायचं आहे की अनुसूचित समाज, ओबीसी समाज यांच्याविषयी भारतीय जनता पक्षाला इतकी चीड का? का तुम्ही इतकं चिडलात? का तुम्हाला स्वतःच्या पक्षावर, तुमच्या पक्षाच्या नेत्यांवर विश्वास नव्हता? तुम्हाला कुठे भीती वाटत होती की एका महिलेला जर आम्ही निवडणुकीच्या रणांगणामध्ये जर तिला लढू दिलं तर आमची हार ही सुनिश्चित आहे, हे त्यांना माहिती होतं आणि त्या सूडबुद्धीच्या अकस्मात त्यांनी हा जो षडयंत्र रचला. पण आज न्यायदेवतेवर गोरगरिबांचा विश्वास आणि न्यायदेवतेवर जो अतूट विश्वासाच्या नात्याने विजय हा आपला झालेला आहे, यासाठी न्यायदेवतेचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानते. मला एक या निमित्ताने आपल्याला सुद्धा एक सांगायचं आहे की आज भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते स्वतःला देवाभाऊ म्हणून स्वतःला म्हणून घेतात. आज आपल्या निमित्ताने मला सांगायचंय त्यांना की फक्त तोंडाने देवाभाऊ म्हणूनच नव्हे तर प्रत्यक्षामध्ये कृतीमधूनही करून दाख-, दाखवावं लागतं. आणि आज ते त्यांनी कुठल्या प्रकारचा एक निरागसपणा त्यांनी जो दाखवला याला कुठेतरी एक लज्जा यायला पाहिजे. आज मला मनापासून आपल्या सर्वांचा आभार. ज्या निकषापोटी आणि जितक्या तात्काळ आणि त्वरितपणे त्यांनी निर्णय जो घेतला हा निर्णय माननीय न्यायदेवतेला सुद्धा मान्य नव्हता. आज आम्ही कुठेही थांबलो नाही. आज कितीही त्यांनी रश्मी बर्वेचा फॉर्म जरी कट केला, माझं नामांकन जरी रद्द केलं, पण जनतेची मेहनत आणि पक्षाचा विश्वास, आदरणीय आमचे बाबूजी केदार साहेब यांचा विश्वास आणि यांच्या विश्वासाच्या बळावर आज आम्ही त्या निवड लोकसभेच्या निवडणुकीला सामोरा गेलो. त्यांना लक्षात आलं की रश्मी बर्वेचा जर आम्ही नामांकन रद्द केलं तर ही कुठेतरी हिचं मनोबल हिचं डाऊन होणार आणि निवडणुकीला यांना सामोरा जाणार नाही. पण त्यांना माहिती नाही की भारतीय संस्कृती आणि भारतीय संस्कृतीमध्ये महिलेला देवीचा दर्जा दिला जातो. एक महिला जर त्या महिलेने ठाणलं तर शून्याचं शून्याचं विश्वामध्ये रूपांतर होऊ शकते आणि त्याच विश्वाचं शून्यामध्ये रूपांतर होऊ शकते. ही आज जागत उदाहरण आमच्या महिला भगिनीच्या चार जिल्हा परिषदेच्या रणरागिणी, पाच सहा रणरागिणी ज्या आहे यांनी आणि आदरणीय केदार साहेबांनी आणि नागपूर जिल्ह्याच्या तेराही तालुक्यातील माझ्या गा-, ग्रामीण भागाच्या गोरगरीब जनतेनी हे सिद्ध करून दाखवलं. जनतेचा जो विश्वास होता तेच माझं खरं हतियार होतं आणि त्या विश्वासाने आज आम्ही सामोरा गेलो आणि न्यायपालिकेने सुद्धा मला न्याय देण्याचा काटेकोरपणे एक मला न्याय दिला, त्यासाठी मनापासून आभार मानते. याच्यानंतर आपण जे विचाराल ते मी सांगते.
या गोष्टीची की आज निर्णय उशिरा आला, नाहीतर आज खासदार असता.
खंत मला अजिबात वाटत नाही. खंत मला या गोष्टीची वाटत होती की सूडबुद्धीचा वापर केला, षडयंत्र रचलं. भीती जर वाटत होती तर या याच्यापूर्वी ज्या पद्धतीने यांनी जे सूडबुद्धी वापरली ही वापरायला नको होती. आज माझ्यावर विश्वास होता म्हणून माझ्या पतीला पक्षाने तिकीट दिली आणि एक हजार दोन हजार नाही तर अठ्ठ्याहत्तर हजारांनी जनतेने त्यांना निवडून दिलं, हा विश्वास होता. ही मागच्या चार वाच पाच वर्षापासून काम जे आम्ही करत आहोत ग्रामीण भागामध्ये, आदरणीय केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करत आहोत, त्यांची पोचपावती म्हणून आज आम्हाला मिळालेली आहे आणि हे कुणीही नाकारू शकत नाही. सोबत सुरुवात करायच्या पहिले आज माझ्या या पत्रकार परिषदेमध्ये आमच्यासोबत आमचे ॲडव्होकेट, ज्यांनी कुठेही विरोधकांना न घाबरता एक खंबीरपणे एका अनुसूचित महिलेवर अन्याय होत आहे आणि त्या महिलेला आपल्याला न्याय द्यायचा आहे ही जबाबदारी त्यांनी समजून घेतली, असे माझे वकील माननीय नारनवरे सर, सोबतच या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या सोबत असलेल्या माननीय जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मुक्ताताई कोकड्डे, जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा कुंदाताई राऊत, महिला बालकल्याण सभापती माननीय अवंतिकाताई लेकुरवाळे, इथे उपस्थित आमच्या महिला बालकल्याणच्या माजी सभापती उज्ज्वलाताई बोढारे, पारशिवनीच्या सभापती मंगलाताई निंबोने, आमच्या प्रियदर्शनीताई धवड आणि उपस्थित सर्व आज माझ्या सोबत पूर्ण जिल्हा परिषदची टीम आहे आणि यांचे टीमचं खंबीर नेतृत्व आज ग्रामीण भागामध्ये आपण साक्षात बघत आहात.
एकीकडे तुम्ही स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे आरोप आता केले आणि दुसरीकडे जर बघितलं तर लाडकी बहिणीचा खूप मोठा वाजागाजा होत आहे ह्या पूर्ण राज्यभरात, कसं बघताय आता?
हा जो वाजागाजा आपण म्हणत आहात, लाडकी बहीण ही शासनाने योजना ग्रामीण भागामध्ये राबवत आहे. शासनाचं अभिनंदन की लाडकी बहिणीच्या निमित्ताने आज माझ्या महिलाच्या खात्यामध्ये किमान पंधराशे रुपये जात आहे. पण नक्कीच या पंधराशेंनी आपल्या महिलांचं भागत आहे का, हा प्रश्न आपण आपल्या मनाला विचारला पाहिजे. आज साधं तेलाचा पिपा जर आपण बघितला तर तो दोन हजाराच्या वरती त्याची किंमत आहे. साधं इलेक्ट्रिक बिल जर आपण बघितलं तर तेही दोन ते अडीच हजार तीन हजारापर्यंत आपल्या घरच्या इलेक्ट्रिकची बिल बिल येतं. आज महिला किती सुरक्षित आहे याचा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. आणि याच्यावरून जर आपण विचार केला तर जेव्हा आम्ही अध्यक्ष म्हणून ॲज अ मी रश्मी बर्वे म्हणून आणि जेव्हा महाविकास आघाडीचं महाराष्ट्रामध्ये सरकार होतं, आदरणीय केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये महिलांसाठी आपण मान मानकापूरमध्ये मोठा एक महिला मेळावा आपण करण्यात आला आणि त्याचं एकच आपलं औचित्य हे होतं की महिलांना आत्मनिर्भर करावं, महिलांना औद्योगिक बनवावं, महिलांच्या हाताला काम द्यावं, महिलांना रोजगार द्यावा. आपण पंधराशे रुपये नाही तर लाखो रुपयाच्या उद्योजक महिलांना बनवणार होतो आणि तो उद्देश आपला होता. हे पंधराशे रुपये म्हणजे काय, आज आहे उद्या नाही. त्यांचेच नेते मोठमोठ्याने भाषणामध्ये म्हणतात की आम्ही निवडणुकीसाठी ही पंधरा रुपये पंधराशे रुपयाची योजना आम्ही आणलेली आहे की माझ्या ग्रामीण भागाच्या महाराष्ट्रातील सर्व महिलांनी भारतीय जनता पक्षाला निवडून द्यावं, त्यासाठी आम्ही ही योजना आणली, असे त्यांच्या मोठमोठ्या नेत्यांचा, मोठमोठ्या आमदारांचं स्टेटमेंट आहे, हे तुम्ही सुद्धा बघावं. पण महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा आहे, सुशिक्षित आहे. असल्या कुठल्याही योजना आणल्या तरीही महाराष्ट्र त्यांच्या सूडबुद्धीला बळी पडणार नाही, इतका मात्र ठाम विश्वास आहे.
ताई, तुम्ही विधानसभेला उभे राहणार का?
हा निर्णय जो आहे हा आमच्या पक्षाचा निर्णय आहे, आमच्या नेत्या आदरणीय केदार साहेब यांचा निर्णय आहे. मी पक्षाची एक सच्ची कार्यकर्ता आहे. पक्ष मला जी जबाबदारी देईल ती प्रामाणिकपणे स्वीकारण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. आणि याच्यानंतर जी काही कोर्टाची पूर्ण ऑर्डर आहे, हा ऑर्डरची पूर्ण माहिती आमचे वकील माननीय नारनवरे सर आपल्याला देतील असं मी त्यांना देतील असं मी त्यांना
ते एक एक प्रश्न. मी शेवटच्या म्हटलं की आता तुम्ही विदर्भाचा प्रश्न प्रचार करणार आहे.
अ?
तर विदर्भाचा प्रचार करणार तुम्ही असं म्हटलंय.
हो, मी नक्की पक्षात पक्ष मला जी जबाबदारी देईल आणि एक माझं स्वतःचं कर्तव्य म्हणून मी संपूर्ण विदर्भाचं मी सांगू शकत नाही, पण नागपूर जिल्ह्यामध्ये सहाही ज्या आमच्या विधानसभा आहे त्या सहाही विधानसभा रश्मी बर्वे पिंजून काढेल आणि त्यांच्या नाकावर टिचून महाविकास आघाडीची सरकार ही तर आमची महाराष्ट्रामध्ये येणारच आहे. ही पांढऱ्या दगडावरची काळी रेष आहे, पण नागपूर जिल्ह्यामधल्या ज्या सहा ग्रामीण भागाचे मतदारसंघ आहे यामध्ये महाविकास आघाडीचे आमदार निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, इतकं सुद्धा आपल्या सर्वांना आदरणीय केदार साहेबांच्या नेतृत्वात रश्मी बर्वे सांगत आहे.
पण ताई, मोठे मोठे नेते येतात आहे, मोठे मोठे नेते येत आहे, पुन्हा मोदी साहेब येणार आहे, काल अमित शहा येऊन गेले, पुन्हा येणार आहे. काय वाटतं तुम्हाला?
आपण बघितलं असेल मॅडम, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा माझ्या स्वतःच्या गावामध्ये पंतप्रधान येऊन गेले, पण त्या गावामध्ये मी खूप समोर आहे. साडेचारशेची लीड मला कनानमध्ये आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी किमान आठ दिवस आमच्या रामटेक लोकसभेमध्ये निवासी म्हणून थांबले होते, उपमुख्यमंत्री थांबले, पण याचा फायदा यात त्यांना किती झाला हे आपल्याला माहीत आहे. समोर कितीही मोठे मोठे नेते आले तरी जनता यांनी आपलं मनोबल बनवलेलं आहे आणि त्या पद्धतीने जनता हे आपल्या सर्वांना ज्या पद्धतीने अन्याय गोरगरिबांवर होत आहे त्याच्यावर जनता ही न्याय देणार आहे.
ते पक्ष पक्ष निर्णय घेत पण समजा तुम्हाला जर का प्रेफरन्स विचारला तर उमरेड की रामटेक?
नाही, माझा हा निर्णयच नाही, उमरेड असो किंवा रामटेक असो किंवा आणखी काही, याच्यामध्ये माझा कुठल्याही प्रकारचा मी अजूनपर्यंत विचार केलेला नाही. मी पक्षाची कार्यकर्ता आहे. माझ्यासाठी मी पुन्हा एकदा आपल्याला सांगेल, मी जरी आज आपल्याला एक मी तुमच्या समोर बोलत असेल तरी जो मनावर आघात होतो तो आघात आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. जेव्हा माझा फॉर्म कट केला तेव्हा मला माझा फॉर्म का कट केला याचं मला दुःख नव्हतं, माझी नेमकी जातच यांनी हरवली, चोरली याचं मला दुःख होतं. आज मला मनापासून समाधान आहे. समाधान याचं आहे की आज माझी जात ही मला परत मिळाली. माझ्या ग्रामीण भागातील जनतेने जो विश्वास होता तो विश्वास आज खरा ठरला. नाहीतर कुणालाही वाटू शकते की खरंच या महिलेने खोटे नाटे कागदपत्र लावले असेल, साहजिक आहे. पण आज विश्वास हा विश्वास फार फार महत्वाचा आहे. आणि मनापासून सांगते, ऑर्डर ही विधानसभेच्या तोंडावर मला मिळेल आणि फक्त ऑर्डरच मिळाली नाही तर ज्या अधिकाऱ्यांनी जी व्हॅलिडिटीची समिती आहे त्यांनी दबावामध्ये येऊन, पक्षाच्या दबावामध्ये येऊन असल्या प्रकारचं खोटं काम केलं. न्यायदेवतेंनी त्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांना एक लाख रुपयाचा दंड सुद्धा ठोठावण्यात आलेला आहे. हा दंड फक्त त्या अधिकाऱ्यांनाच ठोठवण्यात नाही आला, तर चुकीचं काम जर केलं तर सत्ता कुणाची असो, शेवटी सत्य सामोरा येतं आणि या सत्याच्या समोर मग कुठलाही नेता असो किंवा कुणाच्याही बड्या बड्या नेत्यांची सत्ता असो, काहीही कामाची नसते, हे स्पष्ट झालेलं आहे.
ताई, आपल्या नावाचा ठराव अध्यक्ष आणि जिल्हा उपाध्यक्षांनी काँग्रेसच्या समितीमध्ये मांडला होता, म्हणजे रश्मीताईंना तिकीट द्यावं, उमेदवारी द्यावी, जिल्हा परिषदेतल्या एकाला प्रतिनिधित्व द्यावं, असा ठराव आता तुम्ही स्वतः इथे उपस्थित असलेल्या काही माहितीसाठी मांडू मांडणार आहात का? कारण आता ही यंग ब्रिगेड आहे.
नक्कीच, ज्या पद्धतीने बिलकुल, आणि मी स्वतःला भाग्यशाली समजेल. खूप छान प्रश्न केला तुम्ही. कुंदाताईंनी माझं नाव तेव्हा नागपूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये एक महिला आणि महिलेला उमेदवारी मिळावी म्हणून आमच्या ताईंनी नाव घेतलं. ज्या पद्धतीने निवडणुका समोर येणार आणि पक्षाच्या जेव्हा मीटिंग होतील त्या मीटिंगमध्ये ज्या कॅपेबल महिला आहे आणि त्या महिलांना तिकीट मिळावी असा सर्वांचा जर आमचा एकमत राहील तर नक्कीच आम्ही त्या महिलेचा ठराव सुद्धा पक्षाच्या कार्यालयामध्ये ठेवू.
एका एका दुसरं नाव आता सांगू शकाल का?
आताच ही वेळ नाही, ही वेळ आहे आपल्याला ज्या वेळ सभेला बोलवले त्याची. सर,
काय होणार आहे?
यामध्ये मला असं वाटत नाही की माझं कुठलंच प्रकारे नुकसान झालेलं आहे. जो भी होता है कुछ ना कुछ ऊपर वाले ने कुछ अच्छा ही लिखा होता है. और आप सबको मैं ये भी बताना चाहूँगी कि सत्य परेशान हो सकता है लेकिन सत्य पराजित नहीं हो सकता. हे उदाहरण आपण आज सर्व स्पष्टपणे बघितलेलं आहे. आणि मी एक गोष्टीचा आवर्जून इथे आपल्या सर्वांसमोर उल्लेख करेन की माझं कुठल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही. ज्या कठीण वेळेतून मी निघालेली आहे त्या वेळेने मला शिकवलं आहे की आपल्याला कुठल्याही कठीण परिस्थितीचा सामना कसा करायचा आणि नशिबामध्ये जे असतं ते स्पष्टपणे आज झालेलं आहे. पण याहूनही पेक्षा जास्त माझा कुठल्याही प्रकारचं नुकसान किंवा कुठल्याही प्रकारचा लॉस झालेला आहे असं मी गृहीत अजिबात पकडत नाही. कारण जेही झालं ते जे काही केलं कूटनीतीने करो. आम्ही भारतीय संस्कृतीच्या महिला लहानपणापासून आईनी वडिलांनी जे संस्कार दिलेले असतात आणि कुणी आपल्यावर मागून कितीही आघात केला तरी आपल्या मनातून कुणासाठीही बद्दुवा किंवा कुठल्याहीसाठी आम्ही अपशब्द वापरत नाही. या संस्कृतीतून आम्ही येतो. आणि आज ज्या पद्धतीने हे जे कटकारस्थान माझ्यावर केलं याच्यापेक्षाही मोठं कटकारस्थान आमच्या नेत्यांवर सुद्धा होत आहे आणि आम्ही हे बघत आहोत. पण भगवंताला देवाला आम्ही हीच प्रार्थना करतो, कितीही कठीण परिस्थिती आली तरीही त्या कठीण परिस्थितीमध्ये नेहमी सत्याच्या मार्गाने आम्ही चालत राहू. कुठल्याही परिस्थितीला न घाबरता न डगमगता कितीही कसाही काळ आला तरीही सत्याच्या मार्गावर सत्याच्या राहावर आम्ही चालू, इतकंच आपल्याला सांगते. कारण ज्या नेत्यांच्या सहवासात आम्ही राहतो, आदरणीय केदार साहेब त्यांनी आम्हाला हेच शिकवलेलं आहे की जीवन हे कठीणाईतून आपल्याला जगायचं आहे. संघर्ष जीवनामध्ये भरपूर आहे, पण शेवटपर्यंत तोच जातो जो संघर्षातून न घाबरता न थांबता सामोरा जातो. आणि आज मी खरंच आपल्या सर्वांना सांगते, जेही माझ्यासोबत काही झालं पण त्याला मी कुठेही घाबरली नाही किंवा मी स्वतःचा कधीच माझा लॉस झाला, मी काही गमावलं असं मला अजिबात वाटत नाही. आज नवनिर्वाचित खासदार श्यामकुमारजी बर्वे हे खासदार म्हणून अत्यंत चांगल्या रीत्याने, म्हणजे मागच्या तुम्ही वीस पंचवीस वर्षाचा जर कार्यकाळ बघितला तर तो वीस पंचवीस वर्षाचा बॅकलॉग हे अख्ख्या तीन ते चार महिन्यात खासदार साहेबांनी काढलेला आहे, भरून काढलेला आहे. याचा अभिमान एक पत्नी म्हणून मला आहे. आणि रश्मी बर्वेचे पती खासदार आहे यापेक्षा दुसरं मला अजून दुसरं काय पाहिजे? तर हे माझ्यासाठी खूप मोठी अभिमानाची, गर्वाची बाब आहे. ज्या पद्धतीने विरोधकांनी सूड रचला, कट केला, पण भगवंत वरती आहे आणि त्याची लाठी जेव्हा बसते तेव्हा त्याचा आवाज येत नाही, हे विरोधकांना समजलेलं आहे. मला यावर कुठल्याही प्रकारची टीका टिप्पणी करायची नाही, पण मला संघर्ष करून समोर जायचं आहे आणि याच्यात मला आनंद आहे.